राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे एकशे तीस गाड्यांची आवक आज आली होती. सुपर क्वालिटीचे कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मिनी मीडियम कांदे एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा आठशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर सरासरी कांद्याचे भाव पाचशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल तेहतीस हजार सत्याऐंशी गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील ओव्हरसाईज कांद्याचे भाव एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. तर बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्ड एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मित्रांनो, बिजापूर येथील बेस्ट क्वालिटीचा कांदा एक हजार रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदा सहाशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांदा बेस्ट क्वालिटीमध्ये एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर ॲव्हरेज कांदा आठशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा माल एक हजार पाचशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिकचा माल एक हजार शंभर ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत नाशिक क्वालिटीचा माल विकला. अनक्वालिटी कांदे सहाशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे आठशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.